नमस्कार मित्रो, ही बातमी तुमच्या काळजाला चटका लावून जाणारी आहे कदाचित. अहमदाबादहून लंडनकडे जाणारं एअर इंडियाचं 171 हे विमान उड्डाण करताच काही क्षणात खाली कोसळलं. या विमानात एकूण 212 प्रवासी होते. त्यात 169 भारतीय, 53 ब्रिटिश, 7 पोर्तुगीज आणि एक कॅनेडियन नागरिक होता. विमान थोडं वर गेलं, म्हणजे 600 625 फुटांवरती त्याने उड्डाण केलं आणि अचानक खाली कोसळलं. एक भीषण स्फोट, काळा धूर आणि आगीच्या ज्वाळा. हा अपघात अहमदाबादच्या मेघानीनगर भागात झाला. तिथल्या एका रुग्णालयाच्या वसतिगृहावर हे विमान कोसळलं. त्या रुग्णालयाच्या वसतिगृहाच्या छतावर हे विमान आदळल्यानं ती इमारत जवळपास कोसळलेली आहे. आजूबाजूच्या झाडांना आग लागली, राखेचा ढिगारा साचलाय. DGCAच्या माहितीनुसार टेक ऑफ करताच पायलटने मेडे कॉल दिला होता. मेडे कॉल म्हणजे धोक्याचा इशारा. पण त्यानंतर कोणताही प्रतिसाद आला नाही आणि काही क्षणात हे विमान जमिनीवर आदळलं. कॅप्टन सुमित सबरवाल हे अनुभवी कॅप्टन त्या विमानाचं सारथ्य करत होते. 8200 एअर आवर्स ज्याला म्हणतो आपण, 8200 तासांचा त्यांचा अनुभव होता उड्डाणाचा. असं असतानाही ही घटना घडली. त्यांच्यासोबत फर्स्ट ऑफिसर क्लाईव्ह कुंदर हे त्यांचे सहकारी होते. त्यांच्याकडेही जवळपास 1100 तासांचा अनुभव होता. असं असतानाही दुर्घटना घडलेली. बचाव पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झालं. ग्रीन कॉरिडॉर तयार करून जखमींना रुग्णालयात हलवलं जात आहे. सध्या मृतांची आकडेवारी स्पष्ट झालेली नाहीये. स्थानिक वर्तमानपत्र गुजरात समाचारच्या हवाल्यानुसार 25 मृत्यू झाल्याचं वरकरणी म्हणजे प्राथमिक वृत्त आहे, पण त्याची अद्याप अधिकृत पुष्टी कोणी करत नाही. पोस्टमॉर्टम सेंटर बाहेर नातेवाईकांची गर्दी झालेली आहे. लोकांच्या डोळ्यात भीती आहे, चिंता आहे आणि अश्रूसुद्धा आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह अहमदाबादकडे रवाना झालेले आहेत. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत ते अहमदाबादला पोहोचलेले असतील. गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी तातडीच्या उपाययोजनांचे आदेश दिलेले आहेत.
एका व्हिडिओमध्ये दिसतंय की विमान दोन इमारतींच्या मध्ये अडकलेलं आहे. विमानाचे अनेक तुकडे परिसरात विखुरलेले आहेत. अशीही माहिती आहे की या विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रूपाणी प्रवास करत होते. ते लंडनला त्यांच्या मुलीला भेटायला निघाले होते. त्यांचे सीट नंबर जो होता तो 12 असा होता. ही माहिती पॅसेंजर लिस्टवरून कळालेली आहे, पण अद्याप कुठलीही स्पष्टता झालेली नाही. त्यांचा एक फोटो विमानात बसलेला तो सोशल मीडियावरती व्हायरल होतोय आणि हे त्यांचं शेवटचं उड्डाण होतं अशा कॅप्शन देऊन ते व्हायरल केलं जाते. हे विमान होतं बोईंग 787 ड्रीमलायनर, जे सगळ्यात सुरक्षित मानलं जाणार, पण अलीकडे अनेक सुरक्षा प्रश्नांमुळे ते चर्चेत आलेलं आहे. या विमानाच्या अपघाताच्या बातमीनं बोईंग कंपनीचे शेअर्स 8% कोसळलेले आहेत. या अपघातात ज्यांचे नातेवाईक अडकलेत, काहींचे कुणाचे आई, कुणाचे वडील, कुणाचे भाऊबंद अडकलेले आहेत, त्यांच्यासाठी सरकारनं काही हेल्पलाईन नंबर जारी केलेले आहेत. त्यात अहमदाबाद पोलिसांचा जो नंबर आहे 07925620359 आणि एअर इंडियाने जो त्यांचा हेल्पलाईन नंबर दिला आहे तो 18005691444, 18005691444. या नंबरची गरज ज्यांना लागेल त्यांनी या नंबरवर जरूर कॉल करून आपल्या सुहृदांची ख्याली खुशाली विचारण्यात हरकत नाही. या भीषण दुर्घटनेमुळं अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत. त्यामुळं कृपया काही ज्या काही अफवा यानंतर येतील, जे असा अपघात झाला की अफवांचं पेव फुटतं, त्या अफवांपासून दूर राहा. अधिकृत माहिती जी सरकारकडून किंवा सरकारी यंत्रणांकडून जाहीर होते त्यांच्यावरच विश्वास ठेवा. मी सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून काही जाहीर करण्याचा प्रयत्न करत नाही आहे, पण जे घडलंय, जी घटना आहे ती थोडीशी दुःखदायक आहे. या दुर्घटनेत जे आज आत्तापर्यंत दगावलेत त्या मृतात्म्यांना श्रद्धांजली व्हावे आणि जे बचावलेत पण जखमी आहेत त्यांच्या फास्ट रिकव्हरीसाठी देवाकडे प्रार्थना करूयात. मित्रो, तुर्तास इथेच थांबतो म्हणण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की या अशा घटना घडतात तेव्हा बऱ्याचदा लोक पॅनिक होऊन काहीतरी करत असतात, अफवा पसरवल्या जातात, मगाशी जसं म्हणाल तसं. त्यामुळे कुठल्याही अफवांवर परत एकदा सांगतो की कृपया विश्वास ठेवू नका. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.